Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि आज आम्ही सगळं गेम्सच खेळणार आहोत मोस्टली. ते तुम्हाला दिसेलच रात्रीचं.
आणि दीदीचं शूट आहे.
आणि माझं शूट आणि इथे मम्मीने केलेलं आहे पना,
पिऊन बघ. हाय ठेवलं आहे.
पना, आंब्याचा पना.
बघू शकता. सो कैरीचे जे कैरी होते सगळे, सो वेस्ट करण्यापेक्षा we decided आम्ही पण
हे घे. कसं वाटलं? नाही वाटलं.
<laughs> त्याचे रिॲक्ट
तो कधी पियत नाही वाटतं. बघूया कशी टेस्ट आहे.
एवढं मोठं जाणार आहे भाई, मेरे को तो नहीं जाएगा इतना,
मी छोटावाला घेते.
रिस्क नहीं लेना.
चांगलं आहे ना? हिला बघा, मुशी आली.
मला बघू.
आम्ही घरी पितो ना करतो.
हा, आम्ही पितो तर आम्हाला माहिती आहे.
टेस्ट आहे.
एकदम भारी. जीव एकदम ए, थंड. बर्फ टाकायचा याच्यात.
आईला
आई,
आईला हाय
मला बाई नको तुम्ही.
हाय अर्धा रुपयाला. मी म्हटलं आ, बाबूसाठी ठेवलंय. वैभवला आवडला तर घेईल ते ओतून.
आता मी पिते. आता मी पिते.
मस्त आहे.
आणि दुपारी पाचतीवरून पाचतीला जाणार आणि परत ती पाचतीवरून सकाळची बस निघत असेल ना बसल्याला यायला.
खेळतात क्रिकेट. येस. आणि हा बॅट्समॅन तिथे बघा. ओ बॅट्समॅनला दाखव. अरे बॅट्समॅन सिक्स मारला.
मांजर आली.
हळूहळू बॅट्समॅन आता त्या पलीकडे झाले. जरा वर खाली ये, खाली ये.
इथे. हळू, ती बॅट सुटायची. वाईड बॉल ये
काय केलं?
लागेल ना मला. ही असा बॉल टाकतात का?
हो बघ, मस्त बॉल टाकते ना मी. हा बरोबर.
राहिलं राहिलं बरोबर. हो, तुम्ही चला पटकन कागद पडेल बघा.
ओ एक गेला
याचा मला बॅटिंग द्या आता.
घेतलं तुळशीच्या पुढे.
दिला दिला.
बिचारा आउट झाला त्याला.
आता गाईस चालू फिल्डर बॅट बॅट क्या
असलं
हा, चला.
रहे हो. आता बघा माझी बॅटिंग आहे.
कॅच पकड.
कुठल्या साईडला?
काय आयुष
ये बॅट्समॅन को पता भी नहीं है गेम कैसे खेलते. काय नको बाजू, इथे सगळे येतील बघायला.
पडली. ओ
और ऊपर जा सकता था गाइस. एक है दीदी.
हवे में उछल के and out.
ही कशी बघत.
ओ सिक्स.
मला प्रॅक्टिस आहे गाईस.
ओ
आउट कशी काय हा?
शाळा ऐ ऐ ऐ ऐ.
ए ए ए पडशील. एवढ्या जवळचा कॅच एवढा वरतून मारलेला.
रेडी रेडी गो. आ कुठे बॉल?
जरा जोरात फेक.
जीव लावते बॉल. आउट.
तू आउट झालीस मग.
हा तेच. ए बॉल कुठे?
ए कुठे मारता? असा मार, असा असा मार.
अरे
इझी शॉट तिने सोडलाय.
आउट झाली.
मी थांब.
इझी शॉट असा वरतून आलेला, फक्त बॅडमिंटन सारखं मारायचं होतं.
बाबू
ready, I am ready.
Shit, एवढूसा जवळचा शॉट पण नाही मारला.
तो काय दिसतच नाही.
असंच खेळू शकते मी.
ये कॅच बोलून हातात दिलास.
ए नीट माझ्याकडेच द्या कॅमेरा, आता मी सिक्स मारणार आहे.
ओके,
वा, काय मस्त सिक्स मारलेला आहे.
तू मारला हिने, तू मारला हिने, तू.
काय यार, प्रॅक्टिस गेली माझी, नाही तर आधी मी खेळायची.
हो, लय खेळत होती. नुसतं सिक्स वर सिक्स मारायची.
मग काय ते खेळली नव्हती का सिक्स मारायला?
हो, हा बघ का तर फोर मारतोय.
काय ग?
सगळ्यात भारी मीच खेळते.
हम्म, तू क्रिकेटर आहेस ना.
तू ऑलराऊंडर आहेस.
घ्या आता तू आण.
काय गावामध्ये सगळ्यात पहिला शिकले.
हा, तो शिकलाय नंतर
आपले आमचे पप्पा गावात पहिले पंधरावी शिकलेत.
आता काय जुन्या झाले आता काहीच नाही.
शिकले पहिला,
ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं.
सगळ्यात पहिला माणूस.
आई सत्कार करणार होते पण पप्पा गावी आलेच नाही.
आलेच नाही तिथून ते आजपर्यंत नाही आले.
गावात घर बांधायचा घ्या एक दिवस तो अनंत घ्या.
गावीच नाहीत पप्पा.
हा ना.
जे झोपते तू तो सोपट हात फिरव ठेव.
तिबो तिबो बाबा बाबा
म्हणजे ती बोलते कशी बघ, बोलाय बघते.
परत कर, बोलते परत कर मला,
हा म्हणजे तसंच कर
बाबा
परत कर.
ती.
असं असं केलं का मला आराम भेटतोय.
तिबो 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 बाबा बाबा
ये ये ये
बघ, कर कर बाबा कर.
बाबा
माणसाने बघ ना पोरांच्या.
हो सांगते, कर कर कर.
माणसाने.
अगं इकडे
त्रिशा लाव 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 हात लाव.
तू बघ कर त्रिशा, कर कर. असं चोळ मला, मला बरं वाटतंय. चोळ जरा, माझं अंग दुखतंय.
बसून बसून अंग दुखतंय. पप्पी गेला तुझी.
गाईज, इथे आम्ही पत्ते खेळत होतो. आ, राजा भिकारी, ही पण भिकारी झाली, ही पण भिकारी झाली आणि मी झालेली आहे राजा.
मला वाटलं तिने ब्लॉग कसं नाही घेतला.
आणि मग मगाशी कोण डॉंकीच्या
काय बोलत होती? डॉंक पर्यंत मी आली.
मी
के
डॉंग आणि तुम्ही दोघे डॉंकी
पोचलेली.
ही डॉंकी झाली, मी के पर्यंतच पोहोचली.
झालात.
प्लीज.
मग झालं ना डॉंकी.
पण आता राजा भिकारीमध्ये मी राजा झाले.
आणि आम्ही दोघी खेळलेलो तेव्हा पण मी जिंकली, मी राजा झाली.
एनिवेज, आता आम्ही डाउनलोड केलंय गाईज. इथे बघू शकता लुडो किंग आणि आता आम्ही हे खेळणार आहोत.
तर गाईज, आता आम्ही खेळतोय लुडो.
हे कर
लुडो.
कर कर.
मगासपासूनच चालू केलं आणि मी जिंकायला पण आली आता.
जिंकली.
जिंकली.
अय्या.
देखा मेरा लक, देख रहे हो, देख रहे हो?
आणि सगळ्यात अगोदर मी गेली, पण सगळ्यात लास्ट आता मी राहणार आहे.
खेळ.
क्रिशा पण जाईल घरात, पण मी काय नाही राहणार.
नाही नाही जाणार मी.
अरे, इसको दिमाग की जरूरत पड़ती है जो तुम दोनों में नहीं है.
झालं,
इतना अक्कल नहीं है तुम लोग में.
असू दे,
लुडो खेळायला ना हे लागतं, हे जे तुमचं इथे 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 इथे.
असू दे, असू दे.
आता बघूया या दोघांमधून.
हम दिल वाले हैं, हम दिमाग वालों से हार जाते हैं.
खेळ खेळ ना.
पागल. बघूया आता या दोघांमधून कोण सेकंड येतंय.
मला गेम मध्ये आता इंटरेस्ट है. मुझे कभी सेकंड जीत पसंद नहीं है, मुझे हमेशा फर्स्ट जीत ही पसंद है.
खेळ.
बंद कर, बंद कर, अपना मुंह बंद कर.
खेळशील बघ, पोचशील पण मी हारेन.
<laughs> आम्ही आमचं जेवण झालंय, आता आम्ही झोपू.
आम्ही काहीतरी नवीन खेळतोय, Truth & Dare. बघू आता हे कसं आहे. Spin the bottle.
कोमल किधर गई?
क्रिशा कुठे आहे?
ए, ते मला माहिती आहे.
कोमल क्रिशा किधर गई?
क्रिशा कुठे आहे?
ए, नंतर वाटतं होणार
ऍड केले ना.
ठीक आहे,
तर. ए हा, पाहिजे ना क्रिशा. स्पिन the bottle तीन,
नाही, क्रिशा आहेच नाही.
दोनच जण खेळतात का?
ऍड कर.
ऍड कर. हाँ.
अच्छा, ओके.
हम्म, चलो भाई साहब, ये क्या है, देखते हैं.
Spin the game.
मला का तिकडे टाकलंस?
अच्छा, पहिले कोण आहे?
मी अशी, मी इथे.
मग मी
पहिले मी आहे, तुम्ही या साईडला या.
क्रिशा आहे. आम्हाला जागा बदलावी लागते सारखी. बाई, काहीतरी नवीन आहे हे. ए, ते पण माहिती ते खेळतात असं असं हात ठेवायचा, म्हणजे ज्याच्याकडे हात आला मग मग मेसेज your friend असं तसं नाही ना येतं काय रील्सवर.
ठीक आहे सर. काय माहिती, चला आधी हे तर बघू.
चला
चला, माझी बारी ना.
हा.
खेळा आता कोणाच
कसं फिरवायचं?
काय माहिती, कोणी पण फिरवू शकतो का?
हो,
कोमल.
कोमल आलं. It's Komal turn. Truth or dare?
Truth.
Truth.
Have you ever had a job?
Yes ना.
Yes.
Done.
कोमलचा one point play again. Oh nice.
Job केलाय मी आता परत.
आता क्रिशा.
आता तू.
भारी आहे हा गेम. क्वेश्चन विचारल्यावर मजा येते.
It's Sonal turn.
Sonal,
Truth.
What's the dumbest thing?
What's the dumbest thing you have done in your life? लवकर सांग.
काय केलंय?
Dumbest thing.
काय केलंय? मी खूप जास्त वियर्ड आहे, मला नाही आठवत आहे. डम्प
तर झिरो पॉइंट होईल हं? तिथे टायमर पण येतोय.
डम्पेस्ट थिंग काय असेल?
वेड्याप्रमाणे कधी वागलीस एवढं?
हा, असं नाटक केलेलं आहे ना मी की मम्मीचा मार नाही खायचंय म्हणून चक्कर यायचं नाटक केलं. एकदम असं चक्कर येऊन झोपली आहे आणि मम्मी मला अशी उठवते, पाणी येऊन असं फेकलं. अरे मी हं? मम्मी बोलली तू झोपलेली. मी बोलली नाही, मला चक्कर आलेली.
Okay, done.
बापरे, आ- आठवत नाही यार लगेच.
आता माझ्यावर ये.
आता क्रिशा.
आता क्रिशावरच आहे.
काय तुझ्यावर
परत Sonal.
अरे भाई, चल डेअर घेऊन बघा.
डेअर घे.
Blindfolded spin around ten time.
Spin around ten times and walk down the street and back. आता आम्ही म्हणून घराच्या बाहेर आलोय, कारण की इथे सोनलला डेअर देतोय आणि स्पिन टेन टाइम्स करायचंय आणि हा, it is ten times and then you have to walk.
मी पडेल यार, मला पकडा. मी प अरे पागल. ए, मला चांगल्या जागेवर मी, पण मला आजूबाजूला पकडायला राहा तुम्ही.
वन,
हो, राहते.
वा.
क्रिशा फिरवेल. One two three four, फिरव जोरात.
two, four, five, six, seven, eight, nine, ten.
five six nine. सोड क्रिशा, चाल.
काय झालं?
चल, इथे घर आहे आपलं.
चालता नाही येते मला. कुठे जाऊ?
बस, ठीक आहे, चल चल, झालं.
बस.
ठीक आहे.
मी पण डेअर घेणार.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
असं वाटतंय, असं वाटतंय काय नाही.
आता चला, नेक्स्ट कोणावरती येते बघूया.
अरे भाई, चक्कर आली.
आता स्पिन, स्पिन तू कर. आता कोणावरती येतोय बघूया.
डेअर घ्या भाई, मजा येते.
मी डेअरच घेईन. काय पण
क्रिशावर अजून नाही आलाय ना?
नाही येत.
अरे काय फालतूगिरी. डेअर, चल मी डेअर घेते. Mix different types of sauces and eat what you get. भाई, हम लोग गांव में है तो ये पॉसिबल नहीं है, तो डन करूया.
तो सॉसेस नाही आहे.
नेक्स्ट.
हे डन नाही, हे करायला पाहिजे होतं, मग त्या लोकांनी दुसरं दिलं असतं.
आता बघू.
आता नेक्स्ट टाइम.
स्पिन कर.
तुझी बारी ना?
कोमल घ्यायची.
Krisha, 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 please.
आली Finally.
Finally.
घे.
डेअर घेऊ.
हा.
हा, घे.
Act like pig till you are next.
आई शपथ, टिल नेक्स्ट.
नेक्स्ट टाइम म्हणजे किती टर्न येईल ना
जेव्हा तुझा क्रिशा येईल तोपर्यंत पिग.
पिग बन.
कशी?
पिग कसं म्हणतात? अरे खेळा, डन करते मी.
असं करतो.
खेळा चला.
आपण फोन ठेवूया पहिले.
Prank call.
काय आलं?
Prank call someone you know.
ओ भाई, मम्मीला मम्मीला मम्मीला.
काय बोलू? पडली.
मम्मी कसलीच मी पडली. स्पीकरवर स्पीकर. एक नंबर गेम शोधलाय भाई आम्ही. Truth and dare एकच नंबर है. चलो गाइस, अभी मम्मी को कॉल करते हैं, देखते हैं, मतलब मासी को, इसके मम्मी को.
जवळ घे कॅमेरा. डन करतोय.
काय बोलू?
बोल की अं, मला म्हणजे आम्ही खेळत होतो ना बॅट बॉल, तर मी इतक्या जोरात पडले, अख्खा ढोपर फाटलं.
बेडवर नाही, बेडवर कसं पडेल?
बेडवर नाही, ढोप बॅट बॉल खेळत होती, क्रिकेट.
हे बॅडमिंटन खेळत होते आणि मी पडली दगडावर.
हॅलो मम्मी, मम्मी काय झालं ऐक ना. मी ना बॅडमि बॅ बॅडमिंटन खेळत होती आणि बॅडमिंटन खेळता खेळता माहिती आहे माझा ना घुटना फुटला आणि जाम रक्त येत आहे.
कुठलं तुटलं म्हणजे?
घुटना म्हणजे आता पडली मी, मग माझं आता रक्त येत आहे.
हा, म्हणजे फोड झाला का? रक्त येतंय का?
हो.
मला वाटलं एवढं तुटलं म्हणजे काय बोलतेस तू, घाबरवतेस मला.
मग आता रक्त येत आहे, एकदम फो फाटलंय पूर्ण, स्किन एकदम फाटले आणि रक्त येतं. मला जाम दुखतंय, मला नाही राहायचंय, मला यायचंय घरी.
आता कशी येणार क्रिशा?
आता मी काय बोलू? मला रडायला होतंय, मला नाही राहायचंय, मला यायचंय. हम्म? हॅलो.
लागलंय
घुटण्याला.
मम्मी रडते का काय?
पायाच्या डोक्याला.
हा.
मावशीकडे दे फोन.
नाही नाही. एक मिनिट.
तिला पण सांग- अरे सांगायचं नव्हतं. अरे ते. अरे स्पीकर.
काय झालं?
एक मिनिट.
हा हा, पडली जोरात, डोकं फोडलं.
अलग प्रँक स्टार्ट हो गया, अलग प्रँक स्टार्ट हो गया.
पायाला पण लागला आणि डोक्याला पण लागलं.
बाबा, काय करत होती एवढी ग?
डोकं पण फोडून घेतलं आणि केवढं तरी रक्त वाहतंय.
काय तुझ्या आईला खोटं सांगते तुझ्या जेवायला जा तुझे कोण केला नाही
वाहत आहे.
प्रँक प्रँक मावशी, प्रँक होता.
काय नाही झालंय. हॅलो.
चला, आम्हाला गेम कंटिन्यू.
तुझ्या ऑफिसला खरं वाटत तुझं. अगं खोटं सांगतात तुला, तुम्ही खोटं सांगतात.
तिला सांग मावशीला.
अरे आम्ही ना असं Truth & Dare खेळत होतो, तर मला डेअर भेटलेला
डेंजर मजा आली हा.
आणि असं खोटं खोटं प्रँक कर, मग मी तुला कॉल लावला आणि प्रँक केला.
आई ग, गाल दुखायला लागले.
काय बोलते?
नेक्स्ट माझा गुड नाईट बोलून झोप बोल.
जेवली?
परत क्रिशा.
कमाल.
चल, आता मी डेअर घेते.
डेअर.
Tell a bad joke in a really excited tone. मी तर जे नॉर्मली बोलते ते पण बॅड जोकच असते.
हा ना.
Do your best famous person impression or famous character.
Or famous character impression.
म्हणजे काहीतरी डायलॉग किंवा थोडीशी ॲक्ट काहीतरी करायचं आहे तुझ्या फेमस पर्सन इम्प्रेशन, म्हणजे तुला जे कोण आवडतं बाई.
Impression. शाहरुख खान.
शाहरुख खान एक ही आहे ना, पण बरोबर आहे का? Do your best famous person
Best famous person impression.
Impression.
हा.
चला, म्युझिक द्या.
Three, two. Dun, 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 dun. Dun, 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 dun.
चलो, डन अगेन. अभी फिर अभी किसकी बारी है?
बघितलं माझं हे बघितलं का? असं एक पाय क्रॉस असतो आणि मग असं.
कोमल डेअर घेऊया.
तसंच मी केलं.
तुझा डायनासॉर डान्स.
वाव, ते वाला कर.
कैसा डान्स?
गा डबा डबा सीधा आ आ, डबा डबा सीधा. कर लवकर, टायमर आहे तोपर्यंत. डबा डबा सीधा आ आ.
विचार करतो.
डायनोसॉर डान्स आहे मम्मी, डायनोसॉर डान्स आहे. ठीक आहे, चला डन. क्रिशाला जास्त पॉइंट आहे, माझ्याकडे आला नाही म्हणून.
चला, काय घेऊ?
Truth.
उठा बाई आता, उठा.
Ever stolen money from parents? Ever stolen stolen money from parents?
उठा.
बोला.
स्टोलन स्टोलन केलेत की मागून घेतलेत?
चोरलं मम्मी, ह्यांनी कधी चोरलेत का पैसे तुमच्यावरून?
नाही, I think no. मला मी जेव्हा पण मागितलं तेव्हा मला भेटलेत, तर मी नाही चोरी केले. आणि मला स्वतःहून पप्पा द्यायचे, तर मग नाही केले.
हं?
Dare.
हा, डेअर आलेला.
Make up your own song or rap. She
नाही बोलली की कुठे धडपडू नकोस.
she she उगाच घेतलं dare.
मला वाटलं की खरं आहे करून.
Make up your own song आहे ना. इतना क्रिएटिव नहीं हूँ मैं.
लवकर.
मुझे नहीं आना था गांव में, फिर भी मुझे लेके आए माँ. मैंने इनको ही बोला मुझे नहीं आना, पर इन लोगों ने बताया सबको. गांव में भी सबको बता दिया. सोनल नहीं चाहती थी आने को गांव. मेरी बुराई करने के लिए माँ होती है फर्स्ट रेडी.
काठी ना काठी ती आत
Are we, are we posting this on YouTube?
काठी काठी
डन.
Done करा बाई, एकच राहिलेला.
कोणतं उचलून घेऊन जा.
Then nice, nice try.
आणि त्या बाई कोण पण नेल.
Krisha.
Truth भाई.
Truth. If you ever told you only had a short time to live, what would you like to do with the time you have left?
हा, मी जेवेन.
बापरे.
मी जेवेन.
मी मी जाऊन माझ्या आवडीच्या गोष्टी खाईन, बस. और क्या चाहिए? पैसा है वो उड़ाने का अगर मैं जाते वक्त इधर.
Very honest answer.
काय मी.
Done. Oh God.
मला याचा आन्सर ऑलरेडी माहिती आहे.
Who look more handsome, beautiful among us?
हे हिला आलेलं आणि हिने ट्रुथ घेतलं, तर हेच आलं.
So obviously, truth is Komal Chavan. आणि ते तुम्ही पण ॲग्री करा.
ते आम्हाला माहिती होतं, आता काय बोलणार, ही तेच बोलणार ना, आम्हाला माहिती, आम्हाला थोडी बोलणार आहे ही.
So done. Green light पण आले.
आता माझी बारी आहे ना टर्न फिरवायची, मला देतच नाही. तर गाईज, आमचा गेम आलेला आहे. इथे सगळ्यांचे एट एट पॉइंट्स आहेत.
पॉइंट्स मिळाले. सो आता
हा गेम
आपल्या घरी मोबाईल
आम्ही रात्री लेट झालंय ना, आता किती वाजले?
हम्म
अकरा.
फोटो एका ठिकाणी भेटतात.
सो आम्ही आता तिघी गेम्सला पॉज घेतोय. उद्या आम्ही हे कंटिन्यू करू. बघू आता कंटिन्यू होतंय का, कारण की जे डेअर येतात ते सकाळी वगैरे करायला मज्जा येईल. सो हा गेम आता कंटिन्यू बघत राहा.
हम्म ह्याच्यात बघू शकता, ज्यात डोकं लावायचं नव्हतं त्यात दीदीला कम्प्युटरने विनर बनवून टाकलं, कारण त्यांना समजलं गेल्या ह्याच्यात
हो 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 वही.
काही असू दे, पण मी जिंकली आहे गाईज.
ही विनर नव्हती, लुझर होती.
नाही, मी बोलली.
इथे कोमल दीदीच्या पुढे विनरचं नाव आलेलं आहे.
हा, बोलली.
पण आमच्या पुढे नाही आलं ना लुझर,
आणि ते पण बघा मी कुठे एकदम वरती आणि हे लोक इथे खाली.
बरोबर.
कारण इथे दिसतंय तुम्हाला हे रेड
हो, नाही, मी बोलली.
लुझर
फ्लॅग आहे, रेड फ्लॅग. इथे पोचली
तो दीदी
ते आता चांगली
फक्त दीदी, म्हणून
आणि ती पण
भावांशी
ती रेड फ्लॅग
बोललेली.
I am
आहे.
बोलून घ्यायचं ना, त्यांच्याकडे पण पैसे पाहिजे ना तेव्हा लगेच लावायला.
the most reddest red flag, but it's okay.
तुम्ही दहा हजार दिले, पण वरचे पैसे नको त्यांच्याकडे पण.
My my man mummy जर थांब ना, आम्ही बोलतोय ना. My man will handle me.
भेटणारच नाही तुला मॅन, जाऊ दे तुझ्या रेड फ्लॅग मुळे.
खेळतायत मस्त.
इथे
रेड फ्लॅग मुळे मला मॅन नाही भेटणार असं ही
ते टॅप आणलाय, त्या
नाही.
बोलली आहे.
टॅपवर खेळतायत.
So my man give her answer.
carrom, टॅपवर Carrom खेळतात, सापशिडी खेळतात, लगोर, ते काहीतरी वेगळा गेम करतात.
कुठे आहे तुझा मॅन? कुठे गेला?
देईल तो तुला वेळ आल्यावर
कुठे गेला?
टॅपवर
आन्सर की I am a red flag
ठीक आहे, चला वाट बघते.
मस्त आहे.
or a green flag.
पण आमच्या पण आमच्या पुढे आमच्या पुढे लुझर नाही आलं.
जेवण बिवण झालं, आता जेवायला बस.
Shut up.
So we are not a loser.
चला मग आता हा आपण गेम खेळा आणि ह्याच्यात पण
हा, मस्त वाटतंय, बरं वाटतंय.
अगं आपला पॅड.
हा हा.
आणि कुठे आहे आपला लुडो?
आता लुडोसाठी परत बॅग जावं लागेल, लुडोला घ्यावं लागेल.
हा, जाऊया मस्त खाल्लं पिल्लं मस्त.
चला आता आपण परत खेळूया आणि परत बघूया कोण जिंकतं.
कंटाळा आलाय आम्हाला विनर होऊन.
कंटाळा आलाय खरं.
मग इथे मस्त झाडं माडं मस्तपैकी आहेत.
दुसरं खेळायचं.
गाईज, गेम पलटायला आलेली आहे. या दोघी पुढे होत्या, घरी गेलेल्या होत्या. आता let's see.
सगळ्यांना मारत होतीस ना.
काय आहे, एक तर पड. आता बघू. ह्या दोघी मला कधीच्या टॉर्चर करत होत्या.
आम्हाला टॉर्चर केलंय मारून मारून.
जाय आता ही मागून येऊन जाईल घरात. गेली
गेली आता ही जाईल पण. जा, कितीसा वेळ लागतोय जायला आतमध्ये.
फायनली. प्लीज. अरे ही आली मागून.
मी घालवला तुला, कशाला तू खेळलीस?
Yes guys.
Computer बोलला जाऊ दे बिचारीला देतो.
लॉल. मी मगाशी जिंकणार होती पण ह्यांनी चिटिंग केली म्हणून.
आपण पण खेळलोय ना. हा.
काय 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 बोललीस?
गेली आता
यांनी चिटिंग केली म्हणून. असो काही, मी जिंकले.
गेली.
झाली, मी दुसरी आली.
ओ.
मी कधीच लुझर नाही होऊ शकत, एवढं आहे.
चला, फटाके फुटले. झोपून गेले, मला समजलंच नाही. आणि वाजले पाच. मला आता एक ॲड शूट करायचं आहे, ॲड शूट करायचं आहे रीलसाठी. ते झालं की आउटफिट रील करायची एक. सो बघू आता. इथे मोस्टली आता काळोख तर नाही होणार एवढं लवकर, पण बघू कसं होतं. सोनल ये.
नको लावू.
गाईज, आता नेक्स्ट आउटफिट बघू शकता. क्लासिक युनिक कलेक्शन वरून आलाय साऊथ. मी खास गावी रीलसाठी ठेवलेला.
गावी
आता शॉर्ट मस्त आलेला मगाचा. रेडी?
थांबा.
कशी धावली, मस्त धावली का? वाव, ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ, इथे दाखव.
वाव, हा मस्त आलाय, कारण यात केस पण होत.
कडक. आईला दाखव.
अरे, आपल्याकडे टाइम कमी आहे भाई.
आई, तुला व्हिडिओ एडिट झाल्यावर दाखवतो. वेट, व्हिडिओ एडिट झाल्यावर दाखवतो. जातो. आईने आधीच नजर काढलेली आहे माझी. चला आता दुसरी.
अशी
असं इथे हातात पाहिजे होतं.
असं हे कर आणि असं असं दगड जसं असं फेकते, असं ऍक्टिंग कर.
ठीक आहे, ठीक.
डायरेक्ट.
चालू केलंयस का नाही मग?
केलंय केलंय केलंय.
अशी साईडला जाम मोठा दगड दिला तोच तुझ्या.
मला नको मारू.
स्टार्ट. आला. काय करू? बघ. बस. पण इथे काय वाटतंय गाईस, इथे काय वाटतंय?
आम्ही आधी बोललो, आम्ही
नाही, पहिले ही बोलली ते वालं गाणं.
एक छोटा
हाथी घूमने चला लकड़ी के बाग में, जाके वो फंसा.
हा, फस आता बघा. आता इथे बोल छकुली, तू गाणं बोलत होती.
मैं चली मैं चली देखो प्यार.
डूब गई, डूब गई प्यार में जाके. आता गाईज, हे सगळं बघताय ना, हे सगळं आमचंच आहे आणि वेगवेगळी सगळी झाडं आहेत, चिक्कू, पेरू, आंबे.
हिला दाखव.
क्यूट मला म्हणताच येत नाही because I already cute ना. गाईज, मी अशी फक्त रील घेत होती आ आणि हे बाहेर तुटलेलं आहे. आता तोडताना ऍक्टिंग बघा तोडताना.
ये देखो, आप सबको बना रही है. पचास रुपए का एक्टिंग के.
म्हणजे काळजी तुम्ही आता चाय पाणी नाही झाली
इथे बघा जांभळं.
जांभळं या खायला.
मग मला
वैभव कुठं आला?
काय लावली.
मस्त जांभळं. आता जांभळ जांभळ जांभळा कलर होईल चिप्सचा.
जिभेचा.
घ्या सगळ्यांनी.
तिकडे गेलो तुझ्या तिकडे.
जेवायचं म्हणा.
आईसला दे.